श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे gudipadwa. gudipadwa म्हणजे साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त गुढीपाडव्याचा मानला जातो. या दिवशी जर आपण काही उपाय केले आणि काही सेवा केल्या तर ते खूप प्रभावी ठरत असतात. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचा दुष्परिणाम देखील आपल्याला बघावा लागतो. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून चुका या होऊन जातात. त्यामुळे गुढीपाडव्याच्या दिवशी कोणत्या चुका या चुकूनही करू नये याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण गुढी उभारत असतो, तर गुढी उभारताना आपण नवीन साडी किंवा ब्लाऊज पीस हा वापरत असतो. तर आपण जी साडी वापरत असतो तर ती साडी काळ्या रंगाची नसावी किंवा जो ब्लाऊज पीस वापरत असतो तो देखील काळ्या रंगाचा नसावा किंवा आपण गुढीला जुनी साडी देखील वापरू नये, जुना ब्लाऊज पीस देखील वापरू नये. आपण नवीनच वस्त्र घ्यायचं आहे. शक्यतो केशरी किंवा लाल रंगाचं वस्त्र किंवा साडी ही असावी. तसेच गुढीपाडव्याच्या दिवशी आपण सर्वांनी स्वच्छ कपडे हे परिधान करावे किंवा तुम्हाला नवीन कपडे परिधान करणे शक्य असेल तर नवीन वस्त्र देखील परिधान करू शकता. फक्त यामध्ये आपल्याला या दिवशी देखील काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाही. जेव्हा एखादं शुभ कार्य असतं तेव्हा आपण काळा रंग वर्ज्य करत असतो, मग लाल रंगाचे किंवा हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करत असतो. त्याचप्रमाणे उद्या देखील आपण काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. अगदी घरातील लहान मुले असतील त्यांना देखील आपण काळ्या रंगाचे वस्त्र हे घालायचे नाही. मग तुम्ही दुसऱ्या कोणत्याही रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. जे रंग शुभ आहे तेच या दिवशी वापरावे. जर आपण काळा रंग वापरला तर आपल्यामध्ये देखील नकारात्मक ऊर्जा ही संचारत असते. तसेच आपण जे काही आंब्याची तोरण, झेंडूची पाने अगोदरच्या दिवशी लावलेली असेल तर ती आपल्याला सर्व काढून टाकायची आहे. कारण अमावस्येच्या दिवशी आपण जर आंब्याच्या पानाचे तोरण बनवले असेल तर ते काढून टाकायचे आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण नवीन तोरण हे लावायचं आहे किंवा जरी अगदी गाडीला तुम्ही हार अगोदरच्या दिवशी घातला असेल तर तो देखील काढायचा आहे आणि गुढीपाडव्याच्या दिवशी नवीन हार हा तुम्ही गाडीला घालायचा आहे. तसेच गुढीपाडव्याच्या दिवशी आपण पूजा करत असताना सुकलेली फुले ही चुकूनही वापरायची नाही. नंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी आपल्याला आपल्या घरातील काही वस्तू या चुकूनही कुणाला द्यायच्या नाही. या दिवशी दान करणे याला खूप म्हणजे खूप महत्त्व आहे, पण त्या दानामध्ये देखील काही गोष्टी या आपण कुणालाही द्यायच्या नाही. विशेषतः आपल्या घरातील झाडू हा कुणालाही द्यायचा नाही. झाडू हा माता लक्ष्मी स्वरूप असतो आणि जर आपण असा झाडू कुणाला दिला तर आपल्या घरातील लक्ष्मी ही निघून जात असते. अगदी झाडू पाच मिनिटासाठी देखील तुम्हाला कुणालाही द्यायचा नाही. शक्यतो झाडू कोणी मागत नाही, पण जर नवीन कुणी राहायला आलं तर अशा व्यक्ती देखील झाडू मागत असतात, तर अशा व्यक्तींना देखील तुम्ही झाडू द्यायचा नाही. तसेच भरपूर महिला या दूध, दही हे मागण्यासाठी येतात, तर आपण दूध दही हे देखील कुणाला द्यायचं नाही, कारण की ते देखील माता लक्ष्मी स्वरूप असतं. आपल्या घरामधील ज्या काही सफेद स्वरूपामधील वस्तू असतात, मग तांदूळ झालं, साखर झालं, हे आपल्याला कुणालाही द्यायचं नाही. दूध दही तर द्यायचंच नाही, पण सायंकाळच्या वेळी देखील आपण या गोष्टी द्यायच्या नाही आणि गुढीपाडव्याच्या दिवशी दिवसभर देखील या वस्तू आपल्याला कुणालाही द्यायच्या नाही. आपण जर आपल्या घरातील अशा वस्तू कुणाला दिल्या तर माता लक्ष्मी ही आपल्या घरातून निघून जात असते व अलक्ष्मीचा आपल्या घरामध्ये वास होत असतो. तसेच या दिवशी जर कोणी आपल्या दारावरती काही मागण्यासाठी आले तर आपल्याला त्याला तसेच जाऊ द्यायचं नाही. तुम्ही त्या व्यक्तीला काहीतरी खायला द्या किंवा एक ग्लास भरून पाणी दिला तरी पण चालेल, पण ती व्यक्ती आपल्या दारातून तशीच जाता कामा नये. विशेषतः जर आपल्या दाराजवळ कुत्रा, मांजर, गाय हे प्राणी आले तर त्यांना हुसकून लावायचे नाही, त्यांच्यावरती काठी ही चुकूनही उचलायची नाही, कारण की गोमाता जर आपल्या दाराजवळ आली तर ते साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप असतं. त्यामुळे त्या गोमातेला आपण पुरणपोळी खायला द्यायची आहे. शक्यतो तरी हातातून पुरणपोळी खायला देण्याचा प्रयत्न करा. यामुळे काय होईल, जर गोमातेने तुमचा हात चाटला तर तुमचं दुर्भाग्य दूर होऊन तुम्हाला सौभाग्य हे प्राप्त होईल. आणि जर हातातून पोळी देणे शक्य नसेल तर तुम्ही खाली ठेवली तरी पण चालेल. मग गोमातेच्या पाठीवरून आपण तीन वेळा हात फिरवायचा आहे, पण अशा प्राण्यांना आपण चुकूनही हकलून द्यायचं नाही. तसेच या दिवशी आपण नखे देखील कापायचे नाही, केस देखील कापायचे नाही, कारण की हा सुट्टीचा दिवस असतो. मग भरपूर जण नखे केस हे कापत असतात, तर या गोष्टींची देखील आपण काळजी घ्यायची आहे. तसेच या दिवशी आपण मांस, मच्छी, मटण याचे सेवन करायचे नाही. आपण जर अशा गोष्टींचे सेवन केले तर आपण जी काही पूजा करतो तिचे काहीच फळ हे आपल्याला मिळत नाही, उलट आपल्याला दुष्परिणाम हे बघावे लागतात. तसेच आपल्याला काही भाज्या या खायच्या नाही, तर त्यामध्ये मुळा ही भाजी आपल्याला चुकूनही खायची नाही. जमिनीखाली येणारा मुळा आपण या दिवशी वर्ज्य करायचा आहे. अगदी मुळ्याची भाजी तुम्ही घरामध्ये देखील या दिवशी चुकूनही आणू नये. तसेच वांग्याची भाजी ही देखील तामसिक आहारामध्ये मोडत असते, तर आपण या दिवशी वांग्याची भाजी देखील खाऊ नये. तसेच भरपूर वेळा आपण अगोदरच्या दिवशी मांस, मच्छी, मटण याचे सेवन करत असतो, तर असे चुकूनही करायचे नाही. कोणता पण सण असो, amavsya असो, पौर्णिमा असो किंवा एखादा सण असो, तर त्याच्या अगोदरच्या दिवशी देखील, अगोदरच्या रात्री देखील आपण मांसाहार करायचा नाही. आपण जर अगोदरच्या दिवशी जरी मांसाहार केला तरी त्याचे पुण्यफळ हे आपल्याला मिळत नाही आणि आपल्याला दुष्परिणाम हे भोगावे लागतात. तसेच सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला या दिवशी लिंबाचे सेवन हे करायचं नाही, कारण की या दिवसापासूनच चैत्र नवरात्र हे सुरू होत असते. त्यामुळे आपण लिंबू कापायचे देखील नाही आणि लिंबाचे सेवन देखील करायचे नाही, कारण की आपण पुरणपोळीचा स्वयंपाक बनवत असतो, मग आपण लिंबाचा वापर हा करतच असतो.
तर या दिवशी आपण लिंबाचे सेवन करायचे नाही आणि लिंबू देखील कापायचे नाही. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण अपशब्द कुणासोबतही बोलायचं नाही किंवा भांडण तंटे वादविवाद हे करायचे नाही. अगदी घरातील लहान मुले असतील तर त्यांना देखील सांगून ठेवा, कारण की आपण या दिवशी काय करतो याला खूप महत्त्व आहे. आपण या दिवशी जे करत असतो तेच आपल्यासोबत वर्षभर होत असतं. त्यामुळे या दिवशी भांडण तंटे वादविवाद हे करू नका. उलट तुम्ही या दिवशी तुम्हाला जी काही चांगली कामे करता येतील ती चांगली कामे करा की ज्यामुळे आपलं पूर्ण वर्ष हे सुखसमृद्धीचं नक्कीच जाईल. तसेच या गुढीपाडव्याच्या दिवशी आपण जी काही साडी गुढीला बांधत असतो तर ती साडी आपल्याला कुणालाही द्यायची नाही. अगदी तुमची कोणीही जवळची व्यक्ती असो त्या व्यक्तीला ती साडी आपण घालायला द्यायची नाही. ती साडी आपण स्वतःच घालायची आहे. तसेच जो काही ब्लाऊज पीस आहे तो देखील आपण कुणालाही देऊ नये. जर आपण अशी साडी किंवा ब्लाऊज पीस दिला तर माता लक्ष्मी ही आपल्या घरातून निघून जात असते. त्यामुळे आपण ती साडी स्वतःच परिधान करावी, कारण की त्यामध्ये सकारात्मक लहरी भरपूर प्रमाणामध्ये असतात. त्याचे खूप म्हणजे खूप महत्त्व आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.